हे पुढं कसं काय टिकतं अनिल त्रिंबक नष्टे.
नाव सांगा तुमचं.
अनिल त्रिंबक नष्टे.
नष्टे, गाव, तालुका मान.
हं. लोधवडे लोधवडे मान.
दराचं कसं राहील हा प्रश्न सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे. आणि दराचं आत्ता तर तर दिवाळीपर्यंतचा काळ मला चांगला दिसतोय आत्ताचा, कारण मी काल Rajasthan चा रिपोर्ट घेतला. Rajasthan ला पाऊस मापात झालेला आहे, त्यामुळं मालाची क्वालिटी चांगली आहे. ते जर माल टसलला आले, कारण मागच्या वर्षी पाऊस जास्त झाला होता आणि काळा डांबऱ्या हा जास्त प्रमाणात झाला होता, ट्रॅक्टरच्या ट्रॅक्टर रस्त्यावर फेकून दिले जात होते. या वर्षी तिथं परिस्थिती नाही. आपल्याकडं सुद्धा ह्या वर्षी पाऊस झालेला आहे, पुन्हा आपल्या बागा पकडल्या जाणार आहेत आणि बारा महिन्याची कदाचित सायकल आपली ही महाराष्ट्रात चालू होईल. मध्ये सहा महिन्याचा गॅप पडत होता आणि सहा महिन्याच्या गॅपमध्ये आपल्याला Rajasthan आणि Gujrat हा व्यापाऱ्यांना पर्याय होता. त्यामुळे दिवाळीपर्यंतचा तर काळ मला चांगला दिसतोय. पण जर महाराष्ट्रामध्ये जर महाराष्ट्रामध्ये रंगीदार दोंड जर महाराष्ट्रामध्ये मालाचा असाच कमी अधिक तुटवडा राहिला तर त्या मालाला पसंती महाराष्ट्रातला ग्राहक देत नाही. या मालाची जर क्वालिटी, आता तुमचा मी माल खाल्ला, तोंडात टाकल्यानंतर त्याचा विरघळतोय, पण तिकडले जे माल हे टसटस करतात, त्याच्यात ज्यूस कमी आणि आतली
बी बी.
बिया जास्त. त्यामुळं महाराष्ट्रातल्या मालवाल्यांनी जर क्वालिटीचा माल पिकवला असतं तर रेटची काळजी करू नये, हा माझा त्या प्रश्नाला उत्तर असेल. कारण इथून पुढं कितीही लागवडी झाल्या तरी शेवट टसल जरी Rajasthan Gujrat ची असेल तरी महाराष्ट्रातले माल वाढल्याच्या नंतर मला असं वाटतं व्यापारी तिकडे जायला धजवणार नाही. कारण मागच्या वर्षी इथं जरा नोव्हेंबरपर्यंत माल चालू होते आणि नो नोव्हेंबरमध्येच बागा तिकडल्या पकडल्या होत्या, पण आपला व्यापारी जोपर्यंत इथले माल संपत नाही तोपर्यंत तिकडे गेलेला नव्हता. त्यामुळं महाराष्ट्रातल्या ज्या मालाच्या डिमांड आहेत त्या बाहेरच्या मालांना डिमांड कमी आहे. मधल्या काळात लोकांनी सांगितलं की हलवतचे Gujrat तले माल चालू झाले त्यामुळे रेट पडले. मी स्पष्ट सांगितलं हलवत हा एरिया आहे जो माल बॉईल होतो आणि बॉईल झाल्याच्या नंतर त्या मालाला ग्राहक पसंती देत नाही, पण शेवट बाजारपेठ घाण करायला ते कारणीभूत ठरतं. त्यामुळं हलवतचा माल चालू झाला आणि Gujrat मध्ये प्रचंड पाऊस चालू झाला आणि तिथल्या जे आलेलं पिकं त्यांचं नुकसान झालेलं आहे. परंतु Gujrat चे माल हे फेब्रुवारीला स्टार्ट होतात आणि जूनला एंड होतात, पण मधला टप्पा एक दीड महिन्याचा असतो. पण नोव्हेंबरला नोव्हेंबर एंडला Rajasthan चे माल चालू होतील. पण Rajasthan चे माल महाराष्ट्रापेक्षा चांगले असतात दिसायला, क्वालिटी चांगली असते, पण आतल्या खाण्याला डिमांड हे महाराष्ट्राचं आहे. त्यामुळं रेटची काळजी करू नका. आणि डाळिंब आणणं एवढं सोपं नाही. ज्यांनी कितीही बागा लावल्या तरी त्या बागा आणणं एवढं सोपं नाही, कारण तीस तीस चाळीस चाळीस वर्ष डाळिंब डाळिंब लावलेले शेतकरी सुद्धा अजून अभ्यासच करतायत.
हम्म, हम्म, हम्म.
तीस तीस चाळीस चाळीस वर्ष डाळिंब लावलेले अजून अभ्यास करतायत आणि ज्यांनी आत्ता बाग लावल्यात आणि हे फक्त ह्यांचा आकडा पाहतात, रेट पाहतात, ॲव्हरेज काय दोनशे रुपये किलोचं ॲव्हरेज पडलेलं आहे, तर दोनशे रुपयाने बाबा एवढं एवढं कॅरेटचे पैसे होणार आहेत. तर साधारणतः चार हजार रुपये कॅरेट आणि शंभर कॅरेट चार लाखाची पट्टी एवढं डोक्यात दिसतंय. पण ते चार लाखाच्या पाठीमागं तपश्चर्या किती, मेहनत किती, आणि त्यासाठी जे आज परिश्रम घेतलेत म्हणून त्यांना चार लाख जरूर मिळतील. पण एक जण वर येत आणि बाकीचे सगळे लोंबकळले आहेत तिथपर्यंत जायला, तेवढे रेट मिळणार नाहीत, रेट पडणार नाहीत. काळजी करू नका. पुढचं एखादं वर्ष आपल्याला कमी जास्त होईल, बाकी निसर्गाच्या हातात आहे. रेट हे मिळणारच आहेत. साठ साठ सत्तर सत्तर वर्षाचे शेतकऱ्यांचे अनुभव घेतलेले आहेत. मार्केट नव्हती तेव्हाच मार्केट ही चालू केलेले आहेत त्यांनी, डाळिंब लागवड चालू केलेली आहे. आता तर स्पर्धा आहे, तुम्हाला जागेवर व्यापारी. ठीक आहे.